नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्वाची आणि थेट आपल्या घराशी संबंधित बातमी घेऊन आलो आहोत. गॅस सिलेंडरच्या किमतींबाबत नेहमीच चर्चा सुरू असते. महागाई वाढल्यामुळे घरगुती बजेट डळमळते आणि अशा वेळी जर सिलेंडरचे दर वाढले तर घरखर्चावर मोठा ताण येतो. पण यावेळी बातमी दिलासादायक आहे, कारण GST नंतर गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या आहेत. म्हणजेच आता आपल्याला स्वयंपाकघरातील महत्त्वाचा घटक म्हणजे LPG Gas Cylinder आधीपेक्षा स्वस्त दरात मिळणार आहे. सर्वात आधी आपण समजून घेऊया की GST म्हणजे काय. गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स हा 2017मध्ये लागू झालेला एकसंध कर प्रणाली आहे. याआधी प्रत्येक राज्यात वेगवेगळे कर लागू होते. कोणत्या राज्यात व्हॅट वेगळा, एक्साईज ड्युटी वेगळी, तर काही ठिकाणी स्थानिक कर होते. त्यामुळे गॅस सिलेंडरची किंमत प्रत्येक राज्यात वेगळी असायची. GST लागू झाल्यानंतर ही सगळी गुंतागुंत संपली आणि संपूर्ण देशभर एकच कर पद्धती लागू झाली. आता पाहूया गॅस सिलेंडरच्या जुन्या आणि नव्या किमती. उदाहरणार्थ, दिल्लीमध्ये आधी घरगुती LPG Cylinder सुमारे 1100 रुपयांना मिळत होता, पण GST नंतर तोच सिलेंडर आता 1000 रुपयांना मिळतो. मुंबईत आधी किंमत 1150 रुपये होती, तर आता ती कमी होऊन 1050 रुपये झाली आहे. कोलकाता, चेन्नईसारख्या मोठ्या शहरांतही 80 ते 100 रुपयापर्यंत दर कमी झाले आहेत. या घटेमुळे ग्राहकांना दिलासा मिळणार आहे आणि महागाईच्या काळात घरगुती खर्चावर थोडा भार कमी होणार आहे. यामध्ये सबसिडीचाही मोठा फायदा आहे. केंद्र सरकारकडून गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना LPG subsidy दिली जाते. आधी एका सिलेंडरवर सुमारे 200 रुपयांची सबसिडी मिळायची, पण आता किंमत कमी झाल्यामुळे प्रत्यक्षात ग्राहकांना मिळणारा फायदा आणखी वाढला आहे. एका सिलेंडर मागे जवळपास 250 रुपयापर्यंतची बचत होऊ शकते. त्यामुळे महिन्याला दोन सिलेंडर घेणाऱ्या कुटुंबांना लक्षणीय बचत होईल. ग्राहकांच्या प्रतिक्रिया देखील सकारात्मक आहेत. लोक सांगतात की सिलेंडरचे दर कमी झाल्यामुळे आता घर खर्च थोडा कमी होईल. काहींनी सांगितले की आधी महिन्याला दोन सिलेंडर घ्यायचे की एक याचा विचार करावा लागायचा, पण आता खर्च कमी झाल्यामुळे थोडा दिलासा मिळणार आहे. तज्ज्ञांचे मतही जाणून घेणे गरजेचे आहे. अर्थतज्ज्ञांच्या मते GSTमुळे पारदर्शकता वाढली आहे. सिलेंडरचा काळाबाजार कमी होईल, कारण आता दर एक समान झाले आहेत. पुरवठा सुलभ होईल आणि ग्राहकांना योग्य दरात सिलेंडर सहज उपलब्ध होईल. याशिवाय ग्रामीण भागातील ग्राहकांना सर्वात मोठा फायदा होणार आहे, कारण त्यांना आता वाहतूक खर्च कमी झाल्यामुळे स्वस्त दरात सिलेंडर मिळेल. HP gas, Bharat gas आणि इंडेन गॅस या तीनही प्रमुख कंपन्यांचे दर कमी झाले आहेत. या तीनही कंपन्या देशभरात लाखो घरांपर्यंत गॅस पोहोचवतात आणि त्यामुळे ही दर कपात थेट सर्वसामान्य जनतेच्या फायद्याची ठरणार आहे.
आता पुढील काळाबाबत बोलायचे झाल्यास, सरकार अजूनही स्वच्छ इंधनाचा प्रसार करण्यासाठी विविध योजना राबवित आहे. भविष्यात Gas Cylinder आणखी स्वस्त करण्याची शक्यता आहे. LPGला पर्याय म्हणून इलेक्ट्रिक कुकिंगच्या साधनांचा वापर वाढत असल्यामुळे सरकार दर स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून ग्राहकांचा कल अजूनही गॅसकडेच राहील. शेवटी निष्कर्ष म्हणून सांगायचे झाल्यास तर GST नंतर Gas Cylinder स्वस्त होणे ही सामान्य माणसासाठी एक दिलासादायक बातमी आहे. महागाईच्या काळात घर खर्चात थोडीशीही कपात महत्वाची असते आणि हा निर्णय त्याच दृष्टीने महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा पुढच्या वेळी सिलेंडर बुक कराल, तेव्हा नक्कीच जाणवेल की किंमत थोडी कमी झाली आहे. सरकारकडून मिळणाऱ्या सबसिडीचा फायदा घ्यायला विसरू नका.